नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
रविवारी दिनांक 28 सप्टेंबर रोजी वृषदीप वात्सल्य संस्थेचा जनसंपर्क कार्यालयात मीटिंग संपन्न. यावेळी संस्थेचे अध्यक्ष तृप्ती गायकवाड तसेच सर्व त्यांच्या सहकारी पदाधिकारी उपस्थित होते. समाजात आपली वृषदीप वात्सल्य संस्था व पदाधिकारी समाजसेवेसाठी कायम तत्पर असतात. अनेक महिला, पुरुष, सामाजिक कार्यकर्ते आपला वृषदीप वात्सल्य संस्थेला एकजूट होऊन सोबत काम करण्यासाठी पुढे येत आहे. आज घडीला संस्थेचे कामकाज अनेक गावांमध्ये, शहरांमध्ये होत आहे. यामध्ये प्रामुख्याने पुणे, नाशिक, अहिल्यानगर, मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात काम करीत आहे. अनेक सामाजिक संस्था काम करण्यासाठी इच्छुक असून ते तृप्ती गायकवाड यांच्यासोबत काम करीत आहे. तृप्ती गायकवाड व त्यांच्या सभासदांनी मार्गदर्शन करत असताना महिला पुरुष सक्षम कसे होतील आणि आपल्या कुटुंबियांना हातभार लावून आपल्या पाल्यांना चांगले शिक्षण देऊन त्यांचे भवितव्य कसे उज्ज्वल होईल आणि अनेक सामाजिक, शैक्षणिक, सामाजिक ज्ञान देऊन पुढील वाटचालीस मार्गदर्शन केले. तसेच गरीब गरजू महिला पुरुषांना रोजगार उपलब्ध करून देत आहे. यावेळी भविष्यात कोणतीही अडचण असल्यास वृषदीप वात्सल्य संस्थेला संपर्क करावा असे तृप्ती गायकवाड यांनी सांगितले. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.